सांगून दे.
हो तर मग बाबाला सांगून दे, बायकोला काही घेणं देणं नाही तर मग फारकती द्या ना मला. मला कोण ठेवायला तुम्ही बांधून?
अरे तर माझ्या मोबाईल हरपला होता, तर मग काय सांगू, काय सांगू तिला?
आता कोणाच्या मोबाईलवर, कंपनीच्या मोबाईलवर फोन करता येता ना.
सांगू काय?
दादा तुला पायासाठी त्या तो सोबत कोण होता पोरगा तो?
ते माहित आहे ना की तुम्हाला एक गोष्ट माहित आहे ना की मी जर डोक्यावर घेतलं तर सगळं कारंजा डोक्यावर घेतो म्हणून. आता मी सगळ्यांनी सांगून दिलं तुम्ही हरपले म्हणून.
हरपलं काय? काय मी लहान लेकरू आहे, हरपलो मी?
तो तो दादा त्या टोल्याच्या घरी गेला, टोल्याला बोलावलं दुकानवर, टोल्याला भेटला, तो आला आला होता तो. मला वाटतं दादाला फोन केला त्याने तो.
चला तर फायनली नवऱ्याचा शोध लागलेला आहे आणि त्यांचा कॉल मला आलेला आहे. आज बघूया आईच्या हातची मस्तपैकी कढीची रेसिपी, त्यासोबतच आईला मस्तपैकी पार्टी दिली आणि माझ्या नवऱ्याला, माझ्या सासरकडच्या, आईकडच्या सगळ्यांना माहिती पडलं की माझं प्रेम माझ्या नवऱ्यावर किती आहे. मम्मी कुठे गेली? <laughs> मम्मी कुठे गेली? इकडे पहा मग. गुड मॉर्निंग पिलू. तू कोणाची आहेस सांगत नाही का? उठली का? चला तर आमचे तिकीट फायनली आज बुक झालेले आहे आणि उद्या आम्ही निघणार आहोत पुण्यासाठी. हो ना पिलू? निघणार आहो ना? चलायचं उद्या घरी आपल्या? कुठं चलायचं? पुण्याला. चला तर फायनली उद्या आम्ही निघणार आहोत पुण्यासाठी. Love you, love you, love you. Hello friends, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे mohinihajare. आणि आजची रेकॉर्डिंग तुम्ही पूर्ण ऐका, तुम्ही जाम हसणार आहे की आमच्या माझ्या नवऱ्यानं किती मला त्रास दिला. आणि मला असं कुठंतरी वाटतही होतं की हा मुद्दामून तर करत नाही आहे ना, परंतु नाही, त्याने मुद्दामून काहीच केलं नाही आहे. आणि भरपूर आमचं म्हणजे कॉलवर बोलणं झालं, समजा दोन ते दीड तास, दोन ते अडीच तास बोललो आम्ही. आणि एक गोष्ट मला चांगली वाटली की ज्या दिवशी त्या त्या दिवशी माझ्यासोबत बोलले ना ते ड्रिंकमध्ये नव्हते आणि खूप छान पद्धतीने त्यांचं आणि माझं, माझ्या सासऱ्यांचं, सगळ्यांचं बोलणं झालेलं आहे. तर ते आज आपण ऐकूया की त्यांचा शोध कसा लागला. तर इथं सकाळ झालेली होती आणि माझे पुण्याला जाण्याचे तिकीट बुक झालेली होती आणि कुठंतरी मनाला वाटत होतं की गणेशजीचा कॉल येऊ दे, येऊ दे. स्वामींनासुद्धा दहा वेळा बोलली की तुमच्या दर्शन अक्कलकोटला नवऱ्याला घेऊन दर्शनाला येणार बाबा, त्याचा कॉल येऊ द्या, कॉल येऊ द्या. आणि कसं आहे, साहजिक आहे, व्यक्ती घाबरतो जर अचानकपणे मोबाईल वगैरे बंद झाला तर. कारण माझ्या नवऱ्याने आधी खूप काही कांड केलेलं आहे, त्याच्यामुळे मी घाबरते त्याचा जर नंबर वगैरे बंद असला तर. आणि तो हरपला, त्याचा नंबर बंद असला तरी मला हे कळालं की खरंच त्याच्याविषयी माझ्या मनात प्रेम कायम आहे. कारण चुकलेला आहे तो, मी असं म्हणत नाही चुकलेला नाही आहे, परंतु तो जेव्हा गायब झाला, त्याचा जेव्हा कॉल लागत नव्हता ना, तेव्हा सगळ्यात जास्त त्रास हा मलाच झालेला होता.
तर सकाळ झाली आणि मला निघायचं होतं म्हणून संडास बाथरूम वगैरे क्लीन करून घेतलेली आहे, कारण मला त्याचं प्रमोशन व्हिडिओ पण करायचा होता. तर आईनं ना तुरीची डाळ असते ना, तर त्याचं जे बारीक कणोर असतं ना, आमच्या विदर्भात त्याला कणोर म्हणतात, तो भिजू घातलेला होता, तो मिक्सरमधून काढलेला होता. त्याच्यात अद्रक, लसण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर असं काहीतरी टाकलेलं होतं, पेस्ट केलेली होती आणि अशा पद्धतीने त्याचे गोळे करून घेतलेले होते आणि ते वाफावं लागते आणि नंतर ते कढीत सो सोडावं लागते. खूप छान पद्धतीने भाजी होते. तर माझ्या नवऱ्यासाठी माझ्या जेठानेसुद्धा पाऊल उचललेलं होतं. माझे माझे जेठ आहे, म्हणजे त्यांचे मोठे भाऊ आहेत, त्यांनीसुद्धा लोकांना कॉल करणं चालू केलेलं होतं की माझा भाऊ कुठं आहे, काय आहे बाबा तुम्ही सांगा, नाही तर मग आम्ही पोलीस कंप्लेंट करणार आहे. त्याच्यामुळे ती गोष्ट माझ्या नवऱ्यापर्यंत पोहोचली. सर्वांनी माझ्या नवऱ्याला सांगितलं की बाबा तू एक कॉल तुझ्या घरी कर, तुझ्या घरचे खूप टेन्शनमध्ये आहेत. तर मी वरची क्लिनिंग करत होती तोपर्यंत आईने स्वयंपाक करून घेतलेला होता मस्तपैकी, तुम्ही बघू शकता. आणि आईच्या हातचा स्वयंपाक म्हणजे एक नंबर असते, तुम्हाला माहिती आहे. मी माहेरी गेल्यानंतर आई स्वयंपाक करत असते. तसंच डॉक्टरनी आईला म्हणजे नाही सांगितलेलं आहे, परंतु आज मला परत जायचं होतं आणि इथून पुढं आईला पण आईला करायचंच आहे, कितीही झालं तर आईला मी सांगून ठेवलेलं आहे की स्वतःसाठी एक दोनच पोळ्या करायचं आणि व्यवस्थित राहायचं, कारण या घराचा आता सौदा वगैरे सुरू आहे, त्याच्यामुळे आईला येणं जमणार नाही आहे, कारण लोकं घर पाहायला येतात तर घर वगैरे दाखवावं लागते, त्याच्यामुळे आई तर काही येणार नाही आहे. त्याच्यामुळं मला आज निघायचं होतं, परंतु नवऱ्याला बोलताना बापरे इतक्या शिव्या घातल्या मी तुम्हाला काय सांगू. परंतु अर्धा तास बिचाऱ्याने माझ्या शिव्या खाऊनच घेतलेल्या आहेत, कारण त्याला माहीत होतं आपण चुकलेलं आहोत. आणि नंतर तो पण हसत होता की मला फायनली कळलेलं आहे की माझी बायको मला सोडू शकत नाही. मी त्याला एकच बोलली, जर तुला असं काही नाटकं करायचे असेल तर तू मला एक एकच वेळा डायव्हर्सचा कागद देऊन दे, म्हणजे मला डायव्हर्स देऊन दे, जेणेकरून मला अजिबात तुझी फिकर राहणार नाही आहे. आणि मला कसं आहे, माझ्या सासऱ्यांमुळे तुझी काळजी करावं लागते आणि अजून तू मला लग्नाची नोंदणी वगैरे करून दिलेली नाही आहे, तुझ्या नावाचं माझ्याकडे आधार कार्ड नाही आहे, तुझ्या नावाचं माझं वोटिंग कार्ड नाही आहे, तुझ्या राशन कार्डमध्ये माझं नाव नाही आहे, उद्या काही कमी जास्त झालं तर मी काय करू बाबा, मला तू सांग. तुला जर नोंदणी वगैरे करायचीच नसेल लग्नाची, तुला असं वाटत असेल की मी तुझी बायकोच नाही आहे, तर तू मला डायव्हर्स वगैरे देऊन दे. तर तो बोलला नाही नाही मला असं काही करायचं नाही आहे, मला तुला डायव्हर्स वगैरे नाही द्यायचा आहे, मी आता चांगला राहत आहे, मस्तपैकी मी डे नाईट करत आहे आणि मी व्यवस्थित काम करत आहे, असं तो मला सांगत होता. तर मी आंघोळ वगैरे करून घेतलं, क्लिनिंग वगैरे आटपून घेतलेली होती. आणि या दोन ड्रेसचं मला प्रमोशन करायचं होतं. खूप छान असे ड्रेस आलेले होते, तुम्ही बघू शकता कॉटनचे आहेत आणि कॉटनचा असून खूप छान ड्रेसवर व म्हणजे एम्ब्रॉयडरी वर्क होतं आणि उन्हाळ्यासाठी वगैरे खूप छान असा ड्रेस आहे. पॅन्ट पण खूप छान होता, पॅन्टवर सुद्धा पायल वर्क केलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता भरपूर जणांना असं वाटतं की मी नवरा पुराण चालू केलं, असं केलं, तसं केलं, तर त्यांना मला एकच सांगायचं आहे, हक्काचा नवरा आहे, त्याच्यासोबत राहणार आहे, त्याचे मला लेकरं आहे, त्याच्यामुळे त्याच्या फॅमिलीला आणि त्याला अजिबात काही प्रॉब्लेम नाही आहे. मी त्याला काय बोलते काय नाही, तर बाकीच्यांनी पण जास्त प्रॉब्लेम किंवा लोड घेऊ नये मला असं वाटते. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ पटतच नसेल तर तुम्ही not interested करू शकता किंवा ब्लॉक करू शकता, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओ अजिबात दिसणार नाही आहे. ओके, तर आता इथं आमचं सर्वांचं आवरून झालेलं आहे आणि या ड्रेसचा मला व्हिडिओ तया करायचा होता, शूट करायचा होता, त्याच्यामुळे मी आधी या व्हिडिओ ड्रेस कसा आहे ते दाखवून दिलं. त्याच्यानंतर तो ड्रेस वेअर करून घेतला, तयारी वगैरे करून घेतली. नंतर या ड्रेसचा अशा पद्धतीने मी रिव्ह्यू दिलेला आहे. तुम्हालासुद्धा हा कॉटनचा ड्रेस पाहिजे असेल तर खाली टॅग प्रोडक्टमध्ये मी टॅग करून देणार देणार आहे. म्हणजे कसं आहे, आम्ही जिथं जातो ना तिथं आमचे प्रोडक्ट लावले जाते आणि याच्यामुळेच आज आमचं सर्व काही व्यवस्थित आहे. आणि खूप छान वाटलं मला नवऱ्याशी बोलून, म्हणजे कळलं त्याला कळलं की आपण जर गायब झालो की बायकोला त्रास होते आणि मलासुद्धा कळलं की तो जर माझ्या आयुष्यात नसला तर मला खूप म्हणजे खूप भयानक वाटते. कितीही मी वरवर दाखव दाखवत असली तर त्याच्याशिवाय मला खरंच कोणत्या पुरुष पुरुषाकडे पाहावं पण वाटत नाही. आणि माझं जे काही आहे तो माझा नवराच आहे, तो दूर राहू द्या कसाही राहू द्या, परंतु नाही, तो माझा नवरा आहे, तोच माझ्या मनात ध्यानामनात तोच राहणार आणि शेवटपर्यंत तोच राहणार आहे. सोबत तर आम्ही राहू राहत राहणारच नाही आहे. आता हे तुम्ही काही पण समजा, सोबत तर आम्ही राहणार नाही आहे, परंतु मी त्याला सोडणार पण नाही आणि डायव्हर्स पण घेणार नाही आहे. तर ते झालेलं आहे. नंतर मी व्हिडिओ वगैरे शूट करून घेतले आणि व्हिडिओ शूट केले तोपर्यंत दादा आलेले होते, कारण मला गावाला निघायचं आहे. तर त्या मॅडमला मी सांगून ठेवलेलं होतं की प्रोडक्ट रिटर्नमध्ये लावून द्या, मला गावाला निघायचं आहे. तर त्या मॅडमनी हे सर्व प्रोडक्ट रिटर्न लावलेले होते आणि प्रोडक्ट रिटर्न वगैरे मी दिलेले आहे. प्रोडक्ट रिटर्न दिल्यानंतर मला हॉस्पिटलला जायचं होतं, कारण उद्या मला निघायचं आहे, त्याच्यामुळे आज मला दाताच्या दवाखान्यात जायचं होतं. तर त्याच्यामुळं आईनं मस्तपैकी स्वयंपाक केलेला आहे, तुम्ही बघू शकता. ते क वाफवलेले गोडे असता वाफवून घेतले, नंतर कढी सोडले आणि खूप छान अशी भाजी झाली होती. तर आता इथं आम्ही सगळेजण जेवण करायला बसलेलो आहोत, स्वरा, स्वराज आणि मी. तर स्वराजचं काहीतरी वेगळंच चालू असते, जेव्हा आम्ही जेवण करायला बसतो बसलो तेव्हा त्याला सर्व काही म्हणजे आमच्या ताटात आहे ते त्याला पण लागतं. त्याच्यानंतर फायनली ना आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलेला, तुम्ही बघू शकता की दाताच्या दवाखान्यात गेली होती. माझा जो एक दात आहे ना त्याला कॅप बसवायची होती, तर त्याच्यासाठी मी हॉस्पिटलला गेली होती आणि त्यांनी ट्रीटमेंट ही चालू केलेली होती. तर ट्रीटमेंट चालू केल्यानंतर त्यांनी बघू शकता म्हणजे ते काही सिमेंट वगैरे त्याच्यात भरलेलं होतं आणि कॅपसाठी मला बसून ठेवलेलं होतं की थोडा वेळ बाहेर बसा. नंतर त्यांनी छान पद्धतीने माझे दात वगैरे क्लीन करून दिलेले होते, कारण माझे दात ना लहानपणी मी चॉकलेट वगैरे खात होती आणि दाताची व्यवस्थित आपण स्वच्छता घेत नाही, त्याच्यामुळे काय होतं की दात लवकर किडतात. तर तिथली मी ट्रीटमेंट घेतलेली आहे आणि फायनली घरी आली होती. तर घरी आल्यानंतर आईने मला सांगितलं की आपण शेगावला जाऊया, परंतु शेगावला एवढी गर्दी होती ना की तिथं माझं जाणं शक्य नव्हतं आणि म्हणून मी निघण्या निघायच्या अगोदर म्हटलं चला आमच्या अकोटजवळूनच ज्या कोरड्या विहिरीला गजानन महाराज यांनी पाणी आणलेलं होतं ना, ती कोर ती विहीर जवळच आहे अकोलखेडला, तर तिथं मला जायचं होतं. म्हणून मी लगेच रिक्षावाले जे आमचे आप्पा आहेत त्यांना कॉल केला आणि ते लगेच आले. तर जे जुने पुराणे फोटो वगैरे होते घरात, देवपूजेचं सामान साहित्य, पूजेचं, दिवाळीचं वगैरे ते सर्व साहित्य आईसोबत घेऊन आलेली होती.
आणि या पाण्यात आईने टाकून दिलेलं आहे, कारण जे देवाचं सामान वगैरे असते ना ते व्यवस्थित म्हणजे एक योग्यरित्या योग्य पद्धतीने त्याचं विसर्जन करावं लागते. आणि दिवाळीचे सर्व पूजेचं विसर्जन या पाण्यात आम्ही केलेलं आहे. खूप छान हा इथं धरण आहे, तलाव आहे. जे विदर्भातले असतील त्यांना हे माहितीच आहे. आणि अशा पद्धतीने आम्ही समोर निघालेलो आहोत. खूप छान इथलं रम्य असं वातावरण आहे. आणि तिथं गेल्यानंतर तिथं पण मी एकच म्हटलं की माझ्या नवऱ्याचा कॉल मेसेज येऊ द्या और कॉल मेसेज येऊ द्या. आणि त्याच्यासाठी आम्ही तिथं गेलेलो होतो. खूप छान आमच्या इथलं मंदिर आहे. कारण जेव्हा कधी मी इथं जाते ना तर शेगावला वगैरे जातच असते, परंतु आता ते पॉसिबल नव्हतं, कारण शेगावला भरपूर अशी गर्दी होती आणि राहायला रूम्स वगैरे पण भेटत नव्हतं अशी मला माहिती पडलं. त्याच्यामुळं काय देव कुठंही आहे. तर इथं आम्ही गेलो. तिथं गेल्यानंतर माझे काही फॉलोअर्स भेटले, तर ते दादा सर्व तिथं जमा झाले आणि सर्वांनी माझ्यासोबत फोटो व्हिडिओ काढले. ते मला खूप छान वाटलं, भारी वाटलं की चला आपल्या विदर्भात आपली ओळख आहे. आणि त्यांच्यासोबत फोटो व्हिडिओ वगैरे क्लिक केले. त्याच्यानंतर समोर निघालो. खूप छान पद्धतीने दर्शन वगैरे केलेलं आहे. खूप छान असं मंदिर आहे. नंतर आईने सुद्धा तिथं मंदिरात म्हणजे पाळण्या वगैरे वगैरे तिने झोके घेतले आणि स्वरा स्वरासुद्धा बसलेली आहे. आणि संध्याकाळ होत होती, सर्वांची इच्छा पूर्ण केलेली आहे. निघता निघता स्वरा बोलली की आजीला आपच्या आपल्याकडून पार्टी देऊया. तर आम्ही नंतर एका हॉटेलमध्ये पोहोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता तिथं छान पद्धतीने आम्ही पनीरची भाजी, रोस्ट पापड, त्याच्यानंतर कढी आणि पुलाव आणि स्वरासाठी ना फिंगर चिप्स वगैरे सांगितलेले होते. आणि खूप छान हे आमच्या अकोटमधलं हॉटेल आहे. तर तिथं आम्ही मस्तपैकी पार्टी केलेली आहे. कारण आई तर काही सोबत येणार नाही आहे, घर विकायचं आहे, त्याच्यामुळे कस्टमर घर पाहायला वगैरे येतात, त्याच्यामुळे आईला इथंच ठेवायचं आहे. तर इथं आम्ही जेवण वगैरे केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथून आम्ही निघतच होतो तेव्हा गणेशजीचा एक कॉल येऊन गेला होता. तर मी त्यांना त्यांनी मला सांगितलं मी थोड्या वेळात तुला कॉल करणार आहे. तर त्याच्यामुळे आम्ही पटकन इथं जेवण वगैरे आटोपलं, नंतर सोप वगैरे खाल्ली. बिल पे करायचं होतं तर बिल पे केलेलं आहे. बिल झालेलं होतं पाचशे रुपये, पाचशे रुपये आणि टिप्स तीस रुपये त्या दादांना दिलेली आहे. आणि नंतर आला मस्तपैकी गणेशजीचा कॉल.
हा.
हॅलो.
हॅलो.
हा
बोला.
बोला, काय बोलू?
काय काय झालं? कोणाचं काय झालं?
तुम्ही कुठं?
मी आत्ता आलो ड्युटीवरून. हां, समोर सांगा.
काहून तुम्हाला जर एकटंच राहायचं आहे, असं बिनफिकर राहायचं आहे तर मला फारकती देऊन द्या ना तुम्ही. डायव्होर्स देऊन द्या, डायव्होर्स मला.
तुला काय सांगितलं? मी आत्ता जस्ट आलो ड्युटीवरून.
जस्ट आलो तर तुम्हाला डोळसा डोकं बिकं काही आहे की नाही की तिथं येऊन आता दोन कानपट्टे खाली हाणू तुम्हाला. तसंही मी तिथं येणारच आहो, तुम्ही थांबा फक्त. उद्या नेऊन आली मी इथून तुमच्या कंपनीत येऊनच तुमचं जरासं हे करतो.
हां.
तुम्ही शांततेनं प्रेमानं राहत नाही, मध्ये राहू देत नाही.
म्या काय केलं आता?
फोन कधीपासून बंद आहे तुमचा? कधीपासून बंद आहे?
हं? महिना झाला आता मोबाईल हरपला माया. हां, समोर सांग.
मग लोक इथे ढगळे इथे तुमच्या सांगता येते फोन हरपला. घर आम्ही घरचे मेलो काय? मेलो काय आम्ही?
काहून त्या त्या दिवशी बाबाले सांगितलं नाही का मोबाईल हरपला म्हणून?
कधी सांगितलं बाबाले? कधी सांगितलं सांगा मला.
विचार विचार बरं.
बाबा म्हणे मला माहीतच नाही म्हणे, त्या काय झालं काय नाही, मला हे नाही की त्याचा मोबाईल हरपला म्हणून. नाही मग तुम्हाला असं एकटं राहायचं आहे, तुमच्या मनानं करायचं आहे तर आम्हाला सोडून द्या ना तुम्ही फाय एकद्याचा. मग तिकडे मरा, जिवंत राहा, मोबाईल स्विच ऑफ करा, कुठे जा, आम्हाला काहीच घेणं देणं नाही राहत तुमचं.
तुले काय आता तुले सांगतो ना, माझ्या दोन तारखे पेमेंट झाल्यावर मोबाईल घेणार होतो तो, पैसे टाकणार होतो सगळे.
अरे तर दिवाळी झाली ना, दिवाळी झाली ना, आपले लेकरं आहेत ना लेकरं.
अरे हाव, तर दोन तारखेला पेमेंट होणे माय दोनले दिवाळी.
अरे तर दोन तारखेला दोन तारखेला अरे तर दोन तारखेला डबल दिवाळी नाही येत राजा.
म्या तुले मागच्या महिन्यात न न म्हणता पैसे टाकले ना, आता या महिन्यात पैसे टाकणारच होतो ना.
पैसे मी टाकतो तुम्हाला तुमच्या वापस.
पैशाचा विषय नाही आहे, पण मी मी क- करू राहिलो ना सगळं.
हे पा, माया दिमाग खाऊ नका तुम्ही. हा तुम्ही ऑलरेडी माय पंधरा दिवस घेतलेला, माझ्या दिमाग सर मॅट करून ठेवला तुम्ही दोन दिवसापासून.
अरे हाव, तर मग आता मी काय सांगू राहिला जरा, आजची एकोणतीस तारीख आहे, एकतीस एक.
आणि समजा या या पंधरा दिवसात मी मेली असती, माझा ऍक्सिडेंट झाला असता, त्या बाबाचा ऍक्सि- ज्या बाबाला काही कमी जास्त झालं असतं तर कोणाला निरोप दिला असता आम्ही? आणि सांगा कोणाला निरोप दिला असता? मी पडली असती ऍक्सिडेंट येऊन, मी मेली असते मग सांगा.
अरे अरे हाव.
समजा मी मेले कुठं येऊन, तुमचा मोबाईल बंद आहे, मग काय केलं असतं तुम्ही सांगा. सांगा मला आता उत्तर द्यायचं पहिले.
अरे तर ते माया मोबाईल पडला बसमधून.
मले सांगा, मले हे सांगा मी कोण आव?
बायको आहे मी हां.
कोण आव?
बायको हां.
नाही नाही, तो तुमचा मित्र बायको आहे तुमची. नाही नाही, मी नाही आ, मी बायको नाही आ तुमची. तुमचे मित्र बायको आहे ते, ते त्याईले फोन करत जा.
हं.
मोबाईल हरपला, पैसे चोरी गेले, काही झालं त्याईले फोन लावायचा, ते तुमची बायको आहे.
नवरा पण खूप हसत होता, माझी आई पण खूप हसत होती, माझे सासरे पण खूप हसत होते. आणि सासरे पण बोलले की तू कितीही दाखवू दाखवू नको, परंतु तुझं प्रेम तुझ्या नवऱ्यावर आहे हे आम्हाला आज माहिती पडलं. आई पण तेच बोलत होती आणि तुम्ही सर्व पण तेच बोलणार आहे. सो असो मला एकच सांगायचं आहे की काही चुका त्याच्या झालेल्या आहेत त्या मी कधीच माफ करू शकत नाही. की जिथे त्यांना त्रा म्हणजे माझ्यासोबत उभं राहायला पाहिजे होतं तिथं तो उभं राहिला नाही. आणि त्याची एक मेंटॅलिटी आहे की तो लोकांचं जास्त ऐकतो, त्याच्यामुळंच त्याचं आणि माझं पटत नाही. परंतु मी त्याला शेवटपर्यंत सोडणार नाही आणि तो पण मला शेवटपर्यंत सोडणार नाही आहे. आणि नंतर मग कॉल वगैरे झाला आणि खूप हॅपीपणाने मी माझी बॅग वगैरे पॅक केलेली आहे. काही डॉक्युमेंट्स वगैरे मी सोबत आणलेले होते, कारण बँकेची वगैरे जागेची वगैरे काही कामं करायची होती. तर फायनली सर्व पॅकिंग केलेली आहे आणि उद्या आम्ही निघणार आहोत पुण्यासाठी. तर चला, ज्या कामासाठी आलो होतो ते सर्व कामं झालेली आहे, बॅग पॅकिंग झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.